Satara जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात सध्या महायुती आणि महाविकास आघाडीचं सध्या उमेदवार चाचपणी सुरू आहे. मात्र खरं तर एक वेगळंच राजकारण या सातारा जिल्ह्यामध्ये सुरू आहे, ते म्हणजे ती तिसऱ्या आघाडीचं. तिसरी आघाडी उदयास येऊ लागलेली आहे आणि या तिसऱ्या आघाडीचं नेतृत्व करतायत छत्रपती संभाजीराजे आणि राजू शेट्टी. या दोघांचा दौरा येत्या दोन दिवसामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि आठ विधानसभा मतदारसंघातील तिसऱ्या आघाडीकडून इच्छुक उमेदवारांची चाप चपणीसुद्धा या ठिकाणी केली जाणार आहे. खरं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू शेळके यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्यातील ही तिसरी आघाडी गुप्तपणे अत्यंत शिस्तबद्धपणे काम करते. आत्तापर्यंत या तिसऱ्या आघाडीच्या मुवमेंट कळत नव्हत्या, मात्र दोन दिवसामध्ये सध्या राजू शेट्टी स्वतः आणि छत्रपती संभाजीराजे स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष हे सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत आणि या दौऱ्यामध्ये आगामी विधानसभेची रणनीती ही निश्चित करण्याची शक्यता आहे. खरं तर महायुती आणि महाविकास आघाडी त्या दोन्हीकडे तीन तीन पक्ष, मोठे पक्ष या ठिकाणी असताना ही तिसरी आघाडी टिकेल का हा मोठा प्रश्न आहे. मात्र तिसरी आघाडी निर्णायक ठरू शकते एवढं मात्र नक्की. या तिसरी आघाडीत कोण कोण आहे हे अजून आपण पाहूया. पहिला पक्ष आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीराजे यांचा स्वराज्य पक्ष. दुसरा पक्ष आहे तो म्हणजे राजू शेट्टी यांचा स्वाभिमानी शेतकरी संघटना. तिसरा पक्ष आहे आमदार बच्चू कडू यांचा प्रहार संघटना. चौथा जो पक्ष आहे तो वामनराव चटप यांचा शेतकरी संघटना. यानंतर पाचवा पक्ष आहे तो म्हणजे शंकरअण्णा धोंडगे यांचा भारत राष्ट्र समिती. यानंतर सहावा पक्ष जो आहे तो राजरत्न आंबेडकर यांचा the Buddhist Society of India. सातवा पक्ष आहे नारायण अंकुशे यांचा भारतीय जवान किसान पार्टी. हे सात पक्ष सध्या महाराष्ट्रात तिसरी आघाडीची मोठ बांधण्याचं काम करतायत. मात्र या तिसरी आघाडीची प्रमुख मदार आहे ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्याकडं. या सर्व सात पक्षांनी छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांची दोन दिवसापूर्वी भेट घेतलेली होती आणि मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा या तिसऱ्या आघाडीमध्ये घेण्यासंदर्भातच्या हालचाली सुरू आहेत. याचबरोबर आठवा पक्ष या ठिकाणी, नववा पक्ष या ठिकाणी तिसऱ्या आघाडीमध्ये घेण्याची सध्या चाचपणी सुरू आहे, ते म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील मनसे यासुद्धा महाराष्ट्रात जागा लढवणार आहे विधानसभेच्या स्वतंत्रपणे. मात्र या तिसऱ्या आघाडीच्या झेंड्याखाली राज ठाकरे यांनी यावं यासाठीची धडपड सध्या बच्चू कडू, राजू शेट्टी आणि छत्रपती संभाजीराजे हे करताना दिसत आहेत.
आता याचा थेट परिणाम आपल्या सातारा जिल्ह्यावर कसा होईल ते बघूया. सातारा जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा मतदारसंघ, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी काट्याची लढत आहे. या लढतीमध्ये हे जर तिसरी आघाडी एकत्र मोठ बांधून जर तिसरा उमेदवार उभा केला तर मात्र हा तिसरी आघाडीचा उमेदवार जिंकून येऊ शकतो. मात्र जिंकून जर आला नाही तर कोणाचा करेक्ट कार्यक्रम करू शकतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आत्ताचं आजचं विश्लेषण एवढ्यासाठीच की तिसरी आघाडी सातारा जिल्ह्यामध्ये सध्या चाचपणी करते आणि या चाचपणीमध्ये बडे मोहरे हे या तिसऱ्या आघाडीला मिळू शकतात, किंबहुना ज्या मातब्बर नेत्यांना महाविकास आघाडी अथवा महायुतीकडून उमेदवारी मिळू शकत नाही असे उमेदवार या तिसऱ्या आघाडीमध्ये जाऊ शकतात. यामुळं या सातारा जिल्ह्यातील तिसऱ्या आघाडीला खूप मोठं महत्त्व निर्माण झालेलं आहे. खरं तर छत्रपती संभाजीराजे यांचंसुद्धा या सातारा जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी वलय आहे. राजू शेट्टींनी अनेक आंदोलनं या सातारा जिल्ह्यामध्ये केलेले आहेत आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून हे सर्व या ठिकाणी त्यांची चळवळ सुरू आहे. यानंतर बच्चू कडूसुद्धा आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी असतात आणि मनोज जरांगे पाटील जर त्यांना या तिसऱ्या आघाडीमध्ये सारखा मोहरा मिळाला तर मात्र भल्या भल्यांना पराभवाला सामोरं जावे लागेल. हा इतिहास आहे, कारण आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये ज्या ज्यावेळी तिसरी आघाडी स्ट्रॉंग होत गेली त्या त्यावेळी मातब्बरांना फटका बसलेला आहे हे सर्वांना ज्ञात आहे. मात्र तिसरी आघाडी येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये सध्या उमेदवारांची चाचपणी करणार आहे आणि पुढची पावलं निश्चित करणार आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.